नमस्कार मित्रांनो, मी अश्विन पांडे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईकसुद्धा नक्की करा. तर पहा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार होतो की भरपूर विद्यार्थ्याच्या म्हणजे भरपूर पोराच्या मला एकच कमेंट येत आहे, म्हणजे प्रत्येक व्हिडिओवर माझ्या एक जास्त कमेंट आहे, म्हणून त्यावर बोलायचं ठरवलं की बा सर आता आमची यावर्षी वय निघून गेलं, यावर्षी ज्या विद्यार्थ्याचं वय निघून गेलेलं आहे त्या विद्यार्थ्याचं मेन म्हणजे मुद्दा असा आहे, त्याचं म्हणणं असं आहे की आम्हाला येणाऱ्या 9000 जागेत आम्हाला काही चान्स आहे का त्याच्यात, की आम्हाला भेटन का बा, आम्हाला बा शेवटची भरती होती आणि आमचं एक तर पावसाळ्यात भरती घेतली, पावसाळ्यात भरती घेतल्यानंतर आता आम्हाला मार्क कमी भेटले आणि त्या काही कारणास्तव आम्ही कटलो किंवा राहिलो यावर्षी. तर मग 9000 येणारी जी भरती आहे 9000 जागेची, त्या 9000 जागेत आमचे काही चान्स आहे का? तर पहा रे बा, दरवर्षीचाच रोन आहे हा, दरवर्षीचाच प्रॉब्लेम आहे आता महाराष्ट्र पोलीसचा झालेला आहे की ज्या पोट्ट्याचं वय गेलं ते पोट्टे म्हणून राहिले की आम्हाला वय वाढून द्या. ठीक आहे, म्हणजे हा एकात महाराष्ट्र पोलीस भरतीला लागलेला रोग पकडून घ्या, एक महाराष्ट्र पोलीस भरतीला लागलेला रोग हवे हा की आम्हाला वय वाढून द्या. आता तुम्ही सांगा, जर एक नॉर्मली विचार करतो म्हटलं, समजा शासनाच्या कडून एक विचार करू राहिलो मी, काय भरपूर विद्यार्थ्याचं आता विरोधी राहीन ह्या गोष्टीले आणि काही जणाचं सपोर्ट राहीन, काही जण म्हणून सर बरोबर बोलत आहे, काही जण म्हणून की नाही सर तुम्ही हे गलत बोलले, चुकीचं बोलले. पण तुम्ही सांगा, माझं म्हणणं असं आहे की आपलं वय जेव्हा 33 होऊन राहिलं, सॉरी 33 होऊन राहिलं, तुमची शेवटची भरती होती ज्या विद्यार्थ्याची हे वाली, तर तुमची शेवटची भरती होती तर तुम्ही लगेच 32व्या वर्षीच प्रॅक्टिस चालू केली काय आणि 33व्या वर्षी शेवटची भरती दिली काय? तुम्ही वयाच्या 25-26व्या वर्षी स्टार्ट केलं असेल, म्हणजे 22, 23, 24, 25 हे वय जेव्हा तुमचं चाललं तेव्हा तिथपर्यंत तुम्ही केलं काय? दरवर्षी तुम्हाला वय वाढून पाहिजे. ठीक आहे, आता माझ्या हातात तर नाही वय वाढून देणं, आपल्या हातात असतं तर एक करून केलं असतं आपण, परंतु माझं म्हणणं एकच आहे की शक्यतो चान्सेस कमी आहे रे बा, आता वय वाढून भेटणार नाही, कारण की दरवर्षीचा रोग आहे हा पोलीस भरतीचा. ज्या विद्यार्थ्यांना लेखी स्वरूपात भेटलेला आहे की जे विद्यार्थी फक्त मागच्या 3 ते 4 महिन्याचं वय गेलेलं होतं पोरायचं अगोदर, त्या भरतीचे पोरं त्यालाच फक्त हे 9000 पदात वाढून दिलेलं आहे. आता हे जे पोरं आहे आता नवीन ह्या भरतीत ज्याचं एजबार झालं, ज्याने हे भरती देऊन दिली, परंतु अगोदर तर म्हटलं होतं भरपूर विद्यार्थ्याला की जाऊ नका भरतीले, मोर्चा काढा, हे भरती पुढे न्या. आता पोट्टे म्हणले सर पावसामुळे आमचं फिजिकल कमी झालं आणि फिजिकल कमी झालं तर आता मला पुढच्या वेळेस ह्या 9000 पदात आम्हाला वय वाढून देईन काय, कसं देईन रे बा वाढून? म्हणजे भाजीपाला झाला का आता चिल्लरपणा झाला हा पूर्ण की बा आम्हाला वाढून द्या, आम्हाला वय वाढून द्या. दरवर्षीच्या पोट्ट्याचं वय जात असते, दरवर्षी पोरायचं काही लाख पोरायचं वय जाते दरवर्षी. आणि दरवर्षी पोट्ट्यानं जर हाच मुद्दा मांडला की आम्हाला 9000 पदात, मग तिकडे 12000 पदात, मग 16000 पदात, प्रत्येक वर्षी जर हाच मुद्दा मांडला पोट्ट्यानं आम्हाला एक संधी, आम्हाला एक संधी, तर मूर्खपणा आहे हा, होणार नाही हे. फक्त ते जे अगोदर जे मोर्चा काढला होता त्या मध्ये जे लेखी दिलेलं आहे की ते पोरं त्याचा क्रायटेरिया तिथं बसते, ते त्याचंच फक्त वय वाढून भेटणार. आता ह्या भरतीत ज्याचं वय वाढून ज्याचं वय एज गेलेलं आहे, एज बार झाले, त्याले पुढच्या भरतीत 9000 पदात भेटणार नाही शक्यतो. म्हणजे हे मी भाषण देऊन नाही राहिलो किंवा माझं मत नाही सांगू, शक्यतो भेटणार नाही, कारण की शासनानं पहिलेच त्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि काही मुलं म्हणते सर आता याच्यावर काय करू शकतो आपण, तर आता काहीच करू शकत नाही रे बा, याच्यावर तुम्ही मोर्चे काढले, काही काढले, विधानसभेचं इलेक्शन होऊन जाईल. मुद्दा महत्त्वाचा सांगतो मी तुम्हाला, सपोर्ट करायला विषय नाही आहे, आपण बोललो असतो, व्हिडिओ बनवले असते, आपल्या व्हिडिओमध्ये भरपूर पॉवर आहे, भरपूर पोरं सपोर्ट करते आणि व्हायरल करते व्हिडिओ. परंतु कसं आहे माहिती आहे काय, आता इलेक्शन झाल्यानंतर शक्यतो भरपूर चान्सेस कमी आहे ते तुमचं ऐकन, ठीक आहे. 9000 पदाच्या भरतीत आमचं वय वाढून द्या हे तुमचं ऐकणार नाही शक्यतो शासन. आताच तर ऐकून होत राहिलं, हे भरतीच तर पुढे नेली नाही. एवढे इलेक्शन तोंडावर असून पोरायचं मागणी होती भरती पुढे का, पण भरती पुढे नेली नाही. तर इलेक्शन झाल्यानंतर हे 9000 पदाची भरती येईल आणि 9000 पदाच्या भरतीत तुमचं कोण ऐकन, कोणी ऐकत नाही, म्हणून शक्यतो चान्सेस कमी आहे त्या 9000 पदामध्ये. हे आता जे वय निघून गेले पोरायचे, ह्या पोरायला तिथे चान्स भेटणार नाही. ते अगोदर जे लेखी आहेत त्याला भेटत नाही ते अगोदरचं, ठीक आहे. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. शक्यतो चान्सेस कमी आहे. ज्याचं वय गेलं त्यांनी आता शक्यतो दुसरी फील्ड पहा किंवा दुसरी काही नोकरी असेल 33 प्लसच्या वर त्या नोकऱ्या पहा. आपला हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप तुमचं धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा. असेच नवीन अपडेट घेऊन येत असतो. आणि अमरावतीमध्ये जे विद्यार्थी हा व्हिडिओ पाहत असेल तर ऑफलाईन आपली एक नवीन बॅच चालू होत आहे 1 ऑगस्टपासून. 1 ऑगस्ट, येत्या 1 ऑगस्टपासून गणिताची स्पेशल बॅच चालू होत आहे. फक्त 300 रुपये महिना आपण त्या बॅचचा घेत आहे आणि येणाऱ्या 9000 पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून ती बॅच आपण चालू करत आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करायचं असेल त्यांनी हा नंबर दिसत आहे स्क्रीनवर, याच्यावर संपर्क करा आणि बॅच जॉईन करू शकता. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.